नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. हे बघा, आता बटाटे घेतले तर बटाटे उकडायचे. तर आता आज डोश्याचा बेत आहे आमच्याकडं. आणि बघा ना, वातावरणामुळं बटाट्याला मोडा आलेले आहेत, पण आता असू द्या. आणि हे बघा, आता पीठ पण चांगलं भिजलं आहे, पण जेवढं भिजायचं आहे फुगायचं तसं नाही फुगलं, कारण आज वातावरण थंड असल्यामुळं. आता डोसे बनवायचे. हे बघा, मी भाकरी करत आहे, कारण आम आमचे सासरे आणि सासूबाईला जमत नाही डोसे, म्हणून आता थोड्या भाकरी करत आहे. आणि नंतर मग नारळाची चटणी पण बनवणार आहे आणि डोसे पण बनवणार आहे आणि बटाट्याची भाजी पण बनवायची आहे. हे बघा, छान असा बटाटा आता सोलून घेतला, फोडी पण केल्यात आणि मस्त आता कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आपली साधीच बटाट्याची भाजी बनवायची मस्त अशी, आपण वडापावला बन भाजी बनवतो तशी वडे बनवायला, आणि मस्त अशी करायची. त्यात भाजी काय सांगायची गरज नाही, ती सगळ्यांनाच येते म्हणा, पण चला असू द्या. बघा माझी पद्धत. हिरवी मिरची टाकून घेते. थोडीशी हळद. बोलत आहे ते
मध्ये तिकडं ते सोनमच्या पप्पांच्या घरापाशी म्हातारं.
हे बघा, मस्त बटाट्याच्या भाजीचा तडका रेडी झालेला आहे. हे हे म्हणायला त्याला वाटतं माझंच खरं. डोसे करते. तुम्हाला नारळाची चटणी तर फिरवता येते ना, सगळे टाकून देते मी, नुसतं मिक्सरमधून काढा.
कारण ते पण कर, कोण खाणार एवढं लवकर?
हा नाही तर पाऊस आला का? अरे तुझी सिल्वर पॅन्ट रूम मध्ये आहे ना तुमच्या वरच्या. काय म्हणाले होते?
नाही.
बघा आता छान असे नारळ तोडून घेतले. आता नारळाची चटणी बनवते. बटाट्याची भाजी पण झाली आता, तर थोडीशी नारळाची चटणी करते. हे बघा डोसे करायला घेतले आणि दोन डोसे तर मोडले पण. आता दोन डोसे मोडल्यावर आता तिसरे डोसे, तिसरा डोसा पण चांगला आहे ना. हे सगळ्यांसोबत होते का मला नक्की कळवा. हे बघा आता दोन तीन डोसे मोडले आणि आता छान डोसे येतात, बघू शकता तुम्ही. जमतात काय एखादी वेळेस तर मोडतात म्हणा, काही कमी जास्त झाल्यावर. आणि कार्तिक आलाय आता डोसा खायला, त्याला खूप आवडतंय. आता त्याला देते डोसा खायला आणि बाकीचे पण राहिलेले सगळे डोसे बनवून घेते मी. छान झालेत म्हणा तसं. हे बघा मस्त अशी नारळाची चटणी बनवली. आम्ही तडका मारला नाही आज, म्हणलं असू द्या आज का दसरा काढायचा आहे. आणि छान बटाट्याची भाजी बनवली, मस्त असा डोसा बनवलाय. सगळ्यांचा नाश्ता झाला, आता मी नाश्ता करायला या नाश्ता करायला तुम्ही पण. बाकी सगळं आवरलंय, आता आपण दसऱ्याचे भांडे काढायचे, त्यामुळं जरा गडबड आहे आता. दसऱ्याचा पसारा काढायला सुरू केलाय. तुम्ही बघू शकता आमच्या इकडं कसला पसारा दिसायलाय. पसारा असा दिसत नाही बरं, काढल्यावर खूप दिसतोय. सगळ्या किचन मध्ये तुम्हाला पसारा दिसत असेल. आज किचन आवरायला घेतले आम्ही. हे बघा पसाराच पसारा आज घरामध्ये दसऱ्याचा. एवढं सगळं आवरायचंय. तुमच्याकडे बी दसरा दसरा काढणं सुरू झाला असेल, आमच्याकडे तर आता सुरुवात केली आम्ही. आता बघू एवढं घर आवरायला आम्हाला किती दिवस लागतील ते. हे बघा सगळे डबे रिकामे केले, आता भरण्या घासून घेतल्या त्या सासूबाईने आमच्या. आणि आता या भरण्या पुसून वाळू घालते, कारण ऊन जास्त नाहीये बाहेर, त्यामुळे आता आम्ही घरातच हवेला वाळू घालणार आहे. ऊन पडलं तर मग टॅरेसला ठेवू वरती नेऊन.
हे बघा आता मस्त सगळे भांडे बिंडे आवरलेत. आता किचन झाडून घ्यायचं राहिले, किचन आवरायचं सगळं. आता थोडं म्हणलं थोडं पाच मिनटं रिलॅक्स बसाय बसले मी थोडंसं. आणि आता किचन आवरून घेणार आहे. लेंटन सचे वजे सगळं क्लीन करणार आहे. पुन्हा मांडणी, म्हणजे तुमच्याकडं कुठं मांडणी म्हणतात, कुठं रॅक म्हणतात, ते घासून घ्यायचं आहे मला. आणि किचन वट्याच्या वरच्या खिडक्या ते सगळं असं छान घासायचं आहे. आता असल्या पावसात आम्ही दसरा काढायलो, करायचं काय? आमच्या घरात असं छान गट बसतो ना, म्हणून आम्हाला दसरा काढावाच लागल. आता सगळ्यांचं तेच आहे, यावर्षी काय ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे गव्हर्नमेंटनं आता, कारण खूप पाऊस झालाय. हे बघा पाऊस, किचनमध्ये पसाराच पसारा, सगळा पसारा आहे, सगळा मांडणी काढलेल्या आहेत. आता हे मस्त सगळं झाडून घ्यायचंय मला. हे बघा दादा आहे माझा. आता मस्त दादा लेंटन झाडून घेतोय, कारण तो लेंटनवर पण बरीच धूळ असते ना. म्हणलं तू चढ वरी आणि तू एकदा मला लेंटन आवरून दे, बाकी मी सगळं खालचं करते म्हणलं. मग तयार झालंय आता आवरू लागायला. करतो तसं पण मुडी मामला असतो. हे बघा आता आम्हाला काही पाऊस पण येतोय म्हणून बारकं आमचं म्हणजे कार्तिक बाहेर गेला होता, त्यांनी मस्त असं खायला घेऊन आलंय, काय पॅटेज, वडापाव, मूग भजी, भेळ सगळं खायला आणलं. म्हणलं चला असू द्या, काम झालंय खूप, आता काहीतरी खाऊ म्हणलं. आता मी तुम्हाला म्हणते या वडापाव खायला, या पॅटेज खायला, कारण खूप पाऊस झालाय. हे बघा आता सगळं किचन आवरून घेतलंय. आता आज फक्त किचनच आवरलंय, आता बाकी उद्या सगळं बघू, आता एक एक आवरू आता. आणि बघू शकता तुम्ही मस्त असं दिसतंय ना, पसारा नसल्यामुळं खूप मोठं किचन दिसतंय आणि छान पण दिसतंय बघा तुम्ही. पण काय करणार, आज आज ऊन असेल तर अजून भारी दिसलं असतं, कारण छान उन्हामुळं घरामध्ये पण फ्रेश वाटतं ना. बरं ठीक आहे, चला असू द्या. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू उद्या.